एस एन स्नूकर अकॅडमी खेळाडूंना ठरते वरदान, स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद. सध्या भारतात स्नूकर गेम अतिशय लोकप्रिय बनलेला आहे. भारतात स्नूकर गेम मोठमोठ्या शहरात खेळले जातात. प्रथम फ्रान्समध्ये या खेळाची सुरुवात झाली. यानंतर हा खेळ इंग्लंड व भारतात खेळला जाऊ लागला. हा खेळ क्लबमध्ये खेळला जात असून अत्यंत खर्चिक असून त्यामुळे सर्वसामान्य हौशी खेळाडूंना परवडणारा नाही. सांगली जिल्ह्यातील शैलाब मुलानी यांना या खेळाचा प्रचंड मोठा छंद आहे. खेळाडूंच्या अंगी असणाऱ्या कलागुणांना वाव देण्यासाठी त्यांनी एस एन स्नूकर अकॅडमीतर्फे स्नूकर स्पर्धा आयोजित केली. दर महिन्याला शहरात स्नूकर स्पर्धा आयोजित करण्यात येते. या स्पर्धेत सहभागी होणाऱ्या खेळाडूंना व विजेत्यांना योग्य ते बक्षीस दिलं जातं. महाराष्ट्र राज्यातील सर्व स्पर्धक स्प- या स्पर्धेत नेहमी उत्साहाने सहभाग घेतात. तेरा ते पंधरा जून रोजी एस एन स्नूकर अकॅडमीमध्ये स्पर्धा संपन्न झाल्या. या स्पर्धेत अमन पठाण विजेता तर वंश लिबाड हा उपविजेता ठरला. या स्पर्धेत टॉप एटमध्ये जया सूर्यवंशी, सुहेल छलवादी, वंश लिंबाड, ऋषिकेश मोरे, अमन पठाण, बंटी शेटे, अक्षय निर्मले, सलमान पठाण या स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. ही स्पर्धा यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी आसिफ शेख, बुरहान शेख, इम्रान शेख, शौरत शेख, असीम मनेर, जुबेर पटेल, जमीर बगारे, ऋषिकेश मोरे, केदार पाटील, पंकज पांचाळ, शफाकत कच्ची या सर्वांचे मोलाचे सहकार्य लाभले. मिरज येथील शैलाब मुलानी यांनी एस एस स्नूकर अकॅडमीच्या माध्यमातून क्रीडाप्रेमींना नवसंजीवनी दिली आहे. त्यांचा जास्तीत जास्त खेळाडूंनी भाग घ्यावा, फायदा करून घ्यावा असं आवाहन करण्यात आलं आहे.